शिर्डी लोकसभेच्या जागेची चर्चा नुसती नगर जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आता होऊ लागली आहे. शिर्डी हे जागतिक तीर्थक्षेत्र असल्याने येथून लढण्याची अनेक दिग्गजांची इच्छा आहे. यापूर्वीही RPIचे रामदास आठवले, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या नावाची येथून चर्चा होती. आता या यादीत मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांचेही नाव ॲड झाले आहे. या राज्यातील मोठ्या नावांच्या चर्चा नेमक्या शिर्डीतूनच का होतात, पाहूयात याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. जागतिक दर्जाचं तीर्थक्षेत्र असल्याने शिर्डीत सेलिब्रिटी व VIPची रोज गर्दी असते. राज्य व केंद्रीय पातळीवर चर्चेतील चेहरे इथे कायम येत असतात. अशा तीर्थक्षेत्री खासदार होणं हे अनेकांचं स्वप्न असतं. त्यामुळे शिर्डी हा आरक्षित मतदारसंघ असूनही तो दर पंचवार्षिकला चर्चेत असतो. याही वेळी तो चर्चेत आलाय, कारण राज्य पातळीवरच्या नेत्यांच्या नावाची चर्चा सध्या शिर्डी लोकसभेसाठी सुरू आहे. रिपब्लिकन पार्टीचे रामदास आठवले यांनी यापूर्वीच येथून लढण्यास आपण इच्छुक असल्याचे सांगितले होते. आठवलेंसाठी शिर्डी नवी नाही. यापूर्वीही त्यांनी येथून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आताही ते महायुतीकडे या जागेची स्वतःसाठी थेट मागणी करत आहेत. याशिवाय महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा वंचित बहुजन आघाडीला मिळण्याच्या चर्चाही मध्यंतरी रंगल्या होत्या. त्यावेळी खुद्द प्रकाश आंबेडकरांच्या नावाचीही येथे चर्चा झाली, कारण यापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी अकोला व सोलापुरातून निवडणूक लढवली आहे. आंबेडकर हे राज्य पातळीवरचे नेते असल्याने ते कोठूनही निवडून येतील असे त्यांच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आंबेडकरांनी यावेळी शिर्डीतून लढाव्या अशा चर्चांनी यंदा जोर धरला आहे. लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची मनसेने तयारी केली आहे. पुणे, नाशिक या मनसेच्या बेल्टमध्ये यापूर्वीच चाचपणी झाली आहे. त्यामुळे मनसेच्या नगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी स्वतः राज ठाकरे यांची भेट घेऊन शिर्डी लोकसभा लढवण्याची गळ घातली आहे. आठवले, आंबेडकर या मोठ्या नेत्यांच्या नावानंतर आता मनसेचे बाळा नांदगावकर यांचेही नाव शिर्डीसाठी घेतले जाऊ लागले आहे. शिर्डीच्या जागेसाठी राज ठाकरे यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाल्याचे मनसेचे nagar uttar जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे, दत्तात्रय कोते यांनी माध्यमांना सांगितले. मनसे जिल्हाधिकारी शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत अचानक पुढे आल्याने इतर राजकीय पक्ष अलर्ट मोडवर गेले आहेत. शिर्डीत विशेषतः शिंदे आणि ठाकरे या शिवसेनेच्या दोन्ही गटाची धडधड वाढली आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांचा नगर जिल्ह्यात चांगला संपर्क आहे. स्वच्छ प्रतिमा, मनसेची काम करण्याची आक्रमक स्टाईल आणि राज ठाकरेंनी प्रचारसभा घेतल्यास शिर्डी मतदारसंघात नक्कीच परिवर्तन होईल, असा दावा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला.
अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उमेदवाराची मागणी करताच सत्ताधारी शिवसेना शिंदे गट सावध झालाय. तसेच महाविकास आघाडी देखील अलर्ट झाली आहे. मनसेने येथे उमेदवार दिल्यास काय परिणाम होईल याची खातरजमा वरिष्ठ नेत्यांकडून केली जात असल्याचे समजते. शिर्डी मतदारसंघात मनसेने उमेदवार दिल्यास त्याचा फटका कोणाला बसू शकतो याचे गणित सध्या राजकीय विश्लेषक लावत आहेत. शिंदे गट व ठाकरे गटही आपल्या कार्यकर्त्यांची चर्चा करून स्थितीचा आढावा घेत असल्याचे समजते. एकंदर नांदगावकर यांच्या नावाची अचानक चर्चा होऊ लागल्याने शिर्डी मतदारसंघ राज्यात पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. बाळा नांदगावकर खरंच शिर्डीतून उभे राहतील का? राहिल्यास शिंदे ठाकरे यापैकी कोणाला सर्वाधिक फटका बसू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.